नमस्कार मित्रांनो, खूप दिवसानंतर ना आज ब्लॉग बनवण्याचा मुहूर्त काय म्हणते त्याला आलाय, कारण आम्ही गेलतो गावाला. आम्ही म्हणजे मी गेलतो आणि कामात बिझी असल्यामुळं मला मस्त मस्त गोष्टी मिस झाल्या त्या ब्लॉगमध्ये. तर आज माहिती तुम्हाला काय एक मज्जाची गोष्ट सांगतो. आमच्या इथं चालू आहे पिक्चरचं शूटिंग.
क्या नाचू मैं?
पल्ल्याडवासी म्हणून पिक्चर आहे ना, त्याचे जे डायरेक्टर आहे अंकिता कोळगे काय रे, हा अंकिता कोळगे, यूट्यूबला बघा तुम्ही. पल्ल्याडवासी धाराशिवमध्ये झाली शूटिंग आणि त्यांनी धाराशिवचे डायरेक्टर, त्यांचं आज शूटिंग आहे. त्यांनी आम्हाला खास करून बोलवलंय शूटिंगसाठी या म्हणून,
जलवा है हमारा यहाँ.
कारण आपली पब्लिसिटी बघता, फॅन फॉलोईंग बघता, त्यांनी बोलवून घेतलं मला कॉल करून स्वतःहून. मग आता आपण जाऊया आज पिक्चरचे शूटिंग बघूया, त्यात काय आपल्याला करायला लावलं तर करूया. तुमचा भैया हिरोपेक्षा कमी दिसत नाही तसं बघायला गेल्यावर. मस्त मस्त गाणे म्हणताय, कोणाच्या आठवणीत म्हणताय काय माहिती त्याला. काय तुझ्या कोणाच्या आठवणीत गाणे लय भारी भारी गाणे म्हणताय. आपको हमारी कसम लौट आई है. कोण गेले का गेले कोण ते सगळे ना.
It's very obvious. It's very obvious.
हो
कौन हो सकता है वो?
कोण हो सकता है. हा तरी आमच्या इथली जिल्हा परिषद हे इकडं पण यायला इकडं.
वैष्णवी गाडी काढली असती तर अजून मजा आली असती.
काय झालं?
वैष्णवी गाडी काढली असती, रोडला कुठे एरियामध्ये हिरवागार बघायला गेला असतो
कुठली गाडी?
फोर व्हीलर.
फोर व्हीलर काढू काढू काढू, आपल्याकडे फोर व्हीलर राईड आहे. मी चिंगूस आहे असं म्हणतात, तुझं म्हणणं आहे का? नाही रे, सध्या परिस्थिती तशी आहे की मला गाडी काढणं अशक्य आहे, तरी पण आपण प्रयत्न करू, काढण्याचा प्रयत्न करू.
तुला दिसतं थंडी
बाय बाय. तेच काय काय शूटिंगची सुरुवात झालेली आहे.
नाही, कोणतं खरं कोणती बघायची
इकडं सगळे कॅमेरे वगैरे लावलेले आहेत, सेटअप आहे.
मराठी म्हणत
हा व्हॅनिटी व्हॅन आहे रे ते. आता हिरो वगैरे कोण आहे आता मध्ये झाल्यानंतर कळेल सगळं. आता नगर परिषद, आमच्या इथली नगर परिषद सगळे एका वाटेत आहे. अरे ब्लर का व्हायलंय? एका रस्त्यात आहे. शूटिंग मागच्या बाजूला चालू आहे. तिने आपल्याला येऊ देतील नाही येतील बघावं लागेल. काय वाटतं तुला? येड्या स्वतः डायरेक्टरनी फोन केला म्हणल्यावर कशाला येऊ देत नाहीत?
आर्ट डिरेक्टर कॉल केला.
आर्ट डायरेक्टरनी कॉल केला.
खूप पोहोच आहे आपली ना शेरा, let's go Shera, चलो.
आपली पोहोच खूप लांबपर्यंत आहे. मी मराठी माणसांशी नीट बोलतही नाही. <laughs> हाय झालं.
एवढा मी हायप झालो आज.
आपले 28 फॉलोअर्स असलेले
सबस्क्रायबर्स.
सबस्क्रायबर्स त्यांना आपण दाखवून देऊया आपली.
फॉलोअर्स तर लांब आहेत अजून फॉलोअर्स यायचेच, अजून सबस्क्रायबर चालले.
5 फॉलोअर्स आहेत, ते पण आपल्याच ग्रुपमध्ये.
आपलं ते जाऊ दे सोड सगळे.
त्याच्या बहिणीनेच 5-6 गेले अजून.
अरे हा, म्हणजे तू हा तू बघतोय माझा ब्लॉग, असं नाही की नाही बघत.
मी त्या ब्लॉग मध्ये बघितलं, गेल्या गेल्या बहिणीसोबत चाललं होतं.
हा हा किती हा
मग बहीण म्हणते माझे 26 सबस्क्रायबर आहेत की, म्हणजे त्यातले 6 तर मीच आहे.
ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ।
मी म्हणलं इतनी बेइज्जती म्हणलं.
त्यातले साथीने. तर अजून शूटिंगला वेळ आहे, जेव्हा चालू होईल तेव्हा आपण बघूया. हिरो पण बघितला आम्ही, मस्त आहे हिरो. व्हॅनिटी व्हॅनमध्ये आहेत सगळे.
ठीक आहे.
हां ठीक आहे, ठीकठाक आहे. असं बी नाही की काही नवीन कास्ट केलेले लोक इतकेही असं आम्हाला आवडले नाहीत. आम्हाला म्हणण्यापेक्षा आमच्या
व्हॅनिटी व्हॅन बघून जेलस होत असेल तर शाहरुख खानची बघा मग.
हां कशाला आम्हाला बघायचं नाही, आम्हाला बघायचं.
मला त्याची व्हॅनिटी व्हॅन कमी 5 स्टार हॉटेल जास्त वाटतं माहिती आहे का मला.
हो असेल असेल,
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
हे लोक
मीच त्याला सजेस्ट केली ती. हां
सेकंड हँड घेतलं दिसत नाही. मी शाहरुख खान सांगत होतो तुला लय हे दिसतंय रे ह्याला.
सेकंड हँड आहे, लो बजेट. अरे फक्त मला माहीत असतंय शूटिंग कुठं चालू आहे, कारण मला सगळ्यांचे कॉलेज आहेत की दादा आपल्या इथं शूटिंग करायची आहे, मला परमिशन आहे का?
चला मग काय थांबून उपयोग नाही.
चल
थांब की त्यांनी कॉल करतो म्हणला मला.
आपण आपलं लगेच का
हां करतो म्हणला विचारून. 5 मिनिट थांब.
येऊ दे, कॉल येईल की बरं.
कॉल येईल.
डायरेक्टर आपल्याला कॉल करत आहे, चेष्टा नाही माझी.
क्यों नाही.
स्टोरेज एक लय फुल व्हायला का मोबाईलचं. जरा भैयाला म्हणलं बघ लास्ट बॉलमध्ये 1 TBचं दे म्हणलं, व्लॉगमध्ये 1 TBचा मोबाईल गिफ्ट कर म्हणलं मला. करील पण त्यांनी त्याकडे आले की. आमचा भैया स्वभाव लय मस्त आहे. हां नाही, मावशीचा मुलगा.
तुझं भाऊ आहे का ती? कसला भाऊ आहे?
अरे मावशी का बेटा आहे. दिसायला माझ्यापेक्षा लहान दिसतंय की नाही जरा थोडासा तब्येत मग.
नाही मोठा वाटतंय ती.
हां वाटतंय का? बघ जरा भैया तुलाच म्हणतोय, त्यांनी पण बघते ब्लॉग.
नाही रे लहान वाटतो बाबा.
<laughs>
हमें छपरी, हमें छपरी, हमें छपरी।
पोर आहेत.
उभारले की
ह्याला म्हणलं नुसतं हिरोईन दिसायला म्हणलं तर गाडी वळून आणलेला.
Why not? अरे बघू तर ते काय दिसतंय.
ऐसे में बड़ा सख्त लौंडा हूं, लेकिन यार यहाँ मैं पिघल गया।
अयो लहान दिसायला ते.
अरे हे ही रील स्टार आहे रे, हिरोईन नाही, हिरोईन नाही, रील स्टार आहे.
चला मग बोलून जायचं का
हां
मॅडम? एक फोटो म्हणे.
मॅडम एक फोटो फोटो प्लीज फोटो. काय बोलला मॅडम, मरते दम तक मेरे साथ आहे म्हणला, बघ लक्षात ठेव.
तू जब तक नाही म्हणतात
मॅम देखते हैं, मॅम देखते
नाही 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 नाही
ते माहिती
not me.
काय म्हणते नाही माहिती का, तिथं जायचं, मॅम तुम्हाला फोटो हवा असेल तर मी द्यायला तर <laughs> काहीच हरकत नाही.
घ्या, काय म्हणणार नाही मी, घ्या.
हा घ्या घ्या, काहीच म्हणणार नाही.
पहिलीच हिटिंग
उद्या तिरुपती लोक तुम्ही आज घ्या.
हा हां
गेली मध्ये वाटतं.
हां, गेले गेले. काय तुम्हाला हिरोईन काय बघायचं की मला तेच काही नाही. चहा झालाय, चहा पिऊ म्हणत होतो, मला खायचं पडले. <laughs> शूटिंगमध्ये काय नाही.
चल की मग.
हा ए, लाजायला लागले.
चहा प्यायच्या आशेने ॲटलिस्ट.
हां, चल तिथं जाऊन पहिला काय करू, चहा पिऊ.
ठीक आहे, चाललं.
पुन्हा सांगू नका आम्ही असलं काय करता म्हणून ब्लॉग बघून. त्या डायरेक्टरला कळाल्यावर परत त्यांचा पिक्चर कुठं तर हिट होईल आम्हाला घेऊन. हां.
मग आमचे चार दोन ऑडियन्स त्याला गेली म्हणजे काय?
चार, हां, ऑडियन्स तिच्या माझा ब्लॉग बघायला सोडून ते पिक्चर बघायला गेल्यावर दोन व्ह्यूज कमी होतील ना 28 मधले.
काय रे?
तुम्हाला चेष्टा वाटते काय?
काय मला वाटतं स्टाफ रे.
दोन व्ह्यूज स्टाफसाठीच आहे रे, मी थोडी ना म्हणतो आपल्यासाठी. अजून बनायला चहा, अजून इथं चहा बनत आहे, आपण नको बघायला.
नको मग, चल. लागायला.
हां, वेळ आहे. इथं इथं एक इकडे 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 इथंच आहे.
काय काम नाही का?
हां, वेळ आहे. अजून एक रील स्टार बघा, म्हणजे माझ्या मागाचा. ह्यांना काही कामधंदे नाहीत, ह्यांना वाटतं ह्यांनी लय भारी आहेत, पण नाही, आपण भारी आहे एवढं लक्षात ठेवा. नाही नाही, अजून वेळ आहे चालू व्हायला सगळं. नाही नाही, नाटक नाही, शूटच आहे. अजून तयारी चालू आहे मागच्या साईडला.
मग
थोड्या वेळाने येऊ की. ओके, अजून शूट चालू व्हायला 1-2 तास लागतील. तिथे ते आर्ट डायरेक्टर बघायचं का? तिथं चाललं की फोनवर बोलायला.
ते ती पुढे गेले आता.
हां, ते पुढं गेलेलं आहे त्यानं.
ती होता गाडीवर.
हां, त्यांनी होता, त्यांनी काय नको.
त्यांना बोल मग थोडं बोलत.
हां, बोलू मागं.
मग
तुम्हाला एक पांडा दिसतोय, ह्याला कुठं बघितलंय का बघा. ह्या पांड्याला माझ्या मागं दिसलंय का? कसं बघायला इकडून तिकडून माझ्याकडं. ऐकलं काय की मी पांडा म्हणलेला?
कुठं थांबलंय कोणाला हे म्हणून तर थांबलं.
हां हां, फोन आलाय ह्याचा हमेशाच आहे. ते त्या आरुष बोलाच्या ब्लॉगमध्ये म्हणते बघ त्यांनी, डेड पर्सन म्हणतात का ते डेड, त्याच्यात जमा आहे नाही.
आवाज लय.
हा भाई, हमेशा बघायला कुणाशी बोलते तेच कळत नाही, फोनवरच असते हमेशा चिटकून. सुधर जरा, सुधर.
तुम्हाला सांगायची गरज नाही कोणाची.
हां, सुधर
मुझसे प्यार करती है या नहीं करती है? नहीं, तेरा मुझसे प्यार है या नहीं है?
जरा. अहो, नाही, सिरियस डिस्कशन आहे, सिरियस आहे काहीतरी.
सिरियस आहे.
घरचा कॉल आहे रे. तर आपण शूटिंगला जाऊन आलो आणि घरी येऊन झोपलो. थकलो लय. शूट मस्त झालं. <laughs> ते माझ्यासोबत संध्या होता, संध्याला विचारा. एकदम कडक शूट झाला आणि आता आपण झोपलो आहे, कारण झोप महत्त्वाची आहे. पुढच्या पुढच्या ब्लॉगमध्ये सांगाल मी ही गोष्ट का म्हणलो, त्यासाठी ब्लॉग पूर्ण बघत जावा माझे.
बिग बॉस तुम्हाला आदेश देत आहे, कृपया माझे पाय दाबा.
हा.
<laughs> दाबायला करत नाही, नको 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 गं म्हणलो मम्मी. बघा मम्मीचं माझ्यावर किती प्रेम आहे. मी म्हणलं की काय पण करायला तयार होते.
मी कसं
आता म्हणलं की 10,000 दे तर लगेच 10,000 देते जागेवर.
नाही आहे माझ्या आता.
अरे बापरे, <laughs> लपवून ठेवलेले आहेत.
हो तरी पडलं.
काय झालं का? हां हां, बापरे, ते बिग बॉसने येड लावले आम्हाला.
झाड पडलं, झाड पडलं.
सकाळ सकाळी चालू होतं आहे, म्हणजे काय जेव्हा बघाल तेव्हा सकाळी संध्याकाळी ते बिग बॉस चालू होत आहे. कंटाळा आला. कसा एक वाटतं की ते आवाज कर्कश आवाज येते नुसतं असं कानाचे पडदे फाटतात. तुला कसं बघू वाटतं का mummy?
काय
Bigg Boss, Bigg Boss, Bigg Boss.
बरं वाटतंय टाइमपास, बरं वाटतंय टाइमपास.
सूरजमुळे बघू वाटतंय. सूरज म्हणजे कोण?
सूरज आहे ह्याच्यातला बिग बॉस मध्ये.
काय तर काय कर कोलिगात डायलॉग म्हण किती जाईल.
गुलीगत गुलीगत. <laughs>
मन आवडतं तर मन आपल्या आवडत्या माणसासाठी म्हणू शकतो आपण काय पण.
नाही आठव ना.
मी तर म्हणलो असतो बाबा. आता मला निक्की आवडते,
झापूक झुपूक झापूक.
दिला तर झापूक झुपूक झापूक.
निकी आवडते श्रीखान हो राजा निकी म्हणल्यार ही बाबा ती हातात साप बघ दादा,
पण मला हां साप नाही का ते?
सापच आहे,
साप आहे. ओ गांडूळ आहे, गांडूळ. डिचू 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 डिचू.
साप आहे रे.
त्या टीव्ही समोर बसले की नाही आता तिथं उभारून भांडणं शिकते का कसं करायचं आमच्यासोबत.
झापक झापक.
<laughs> पारेडी झाले आमच्या मम्मी ते बिग बॉसने.
सूरज एक गरीब घरचा मुलगा आहे दादा, सामान्य माणूस, सामान्य माणूस आहे म्हणून आवडतो.
हा मी कुठं नाही म्हणलो मग. मी तर त्यापेक्षा लय गरीब आहे मम्मी.
बघ सूरज बघ.
काय सूरज, मी तर किती गरीब आहे सगळ्यांना माहिती आहे.
तू लय गरीब आहे.
दौलत चव्हाणपेक्षा मी लय गरीब आहे.
सूरज चव्हाण बोबडं बोलते म्हणून तू बोलायला का?
मग त्याच्यापेक्षा गरीब वाचलो पाहिजे ना मी. कपडे नाहीत घालायला, एकच शर्ट मी 4-5 दिवस घालतोय. त्यानं बघ रोज नवीन शर्ट घालतोय. सांग आता बघ बघ जरा, त्याने रोज नवीन चप्पल नवीन.
होय रोज नवीन मग ती बघ बघ जरा आता बघ. हे अशा तुझ्यासारखा असा एक शर्ट आहे बघ, सारखा ती घालते, एक लाल पांढरा एक घालते आणि तर केशरी एक वरचं ते जर्किंग घालते.
हां आता खोटं बोलायली बघ. जर्किंग तर आहे माझ्याकडे, ते बी नाही.
तुझ्या कपाटात दाखवते काळासाठी.
ते जर्किंग नाही आहे, ते रेनकोट आहे.
जर्किंग विथ रेनकोट आहे.
जर्किंग विथ रेनकोट काय असतं अजून?
हा?
कोणाच्याही माझ्या आई इतकं प्रेम करते का मुलावर? नाटक करते, नाटक. माझ्याकडून काम करून घ्यायसाठी नाटक करते. लय प्रेम करते माझी मम्मी मला. कसं चेहरा कोण?
आता बघ शिवी ऐक ना. तरी शिवी देते
नासके म्हणताय. ही घाण शिवी असते मम्मी. ही व्यक्ती नासकी आहे.
वैभव
<laughs> आता आम्ही काय करा अशील आता आम्ही तर बघितलं नाही कधी. चांगली आहे का नाही? लय मस्त आहे. मोठे चालू झाला खरकसा.
हा
<laughs>
काय कमाल आहे आता.
बालिश शो एकदम. तर मित्रांनो, मी आपल्या घरात एक दोन चार प्राणी पाळलेत. तुम्हाला बघायचे का माझे पेट्स, माझे पाळीव प्राणी? सगळ्यात पहिले माझ्या मागं <laughs> ही आहे सगुना. अरे दुसरी कुठे गेले? तीन पाळलेत मी, तीन. बहुतेक बाहेर गेले असतील. कशी आहे बघ. असं लाडाने मी तिला रोज फिरवतो. पप्पी द्यायला यायला <laughs> बरोबर व्हायला आज आहे ना मम्मा? ब्लॉग आपण इथंच बंद करूया मग.
बंद करू.
बंद करूया. आज कंटाळा आलाय लय, जास्त काय बोलत नाही. तर आमच्या चॅनलला मम्मी Subscribe करा, अजून
Subscribe करा, लाईक करा, शेअर करा,
आणि कमेंट करायला विसरू नका.
कमेंट करायला विसरू नका.
पुढच्या वेळेस मस्त ब्लॉग करू. मी आणि मम्मी अजून व्हिडिओ बनवतो मग, है ना मम्मी?
बनवतो आम्ही दोघं.
पण बघत राहा राहा.
मला तर येडं वाकडंच दाखवते कसं व्हिडिओमध्ये.
<laughs> मग येड्या लोकांना येड्या दाखवतात.
मंजिलें है कौन सी, न समझ सके ना हम, मुबारक हो जो तुम्हें.